नमस्ते कामगार मित्रांनो, मी सरकारी कामगार अधिकारी यास्मिन शेख एक छोटासा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करू इच्छिते, कारण बऱ्याच ठिकाणावरनं अशी माहिती मिळते की दलालामार्फत कामगारांचं आर्थिक शोषण केलं जात आहे. कामगार हे अज्ञानी आहेत, त्यांना त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन काही दलालांची टोळी तयार झालेली आहे. ही दलालाची टोळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरनं लाभाचे, नोंदणीचे आणि नूतनीकरा नूतनीकरणाचे अर्ज निकाली काढण्यासाठी कामगारांकडनं भरमसाठ रक्कम वसूल करत आहेत. तर त्यामुळं ह्या व्हिडिओच्या मार्फत मी कामगारांना सांगू इच्छिते की आपले कुठल्याही कुठल्याही अर्ज निकाली काढण्यासाठी कसल्याही प्रकारचं शुल्क कोणालाही देण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी बांधकाम कामगार नसताना देखील बोगस किंवा बनावट कागदपत्राच्या आधारे नोंदणी घेत घेतलेली आहे. तर मी या व्हिडिओ मार्फत आपणाला सांगू इच्छिते की जर आपण अशा पद्धतीचे कृत म्हणजे कार्यालयाच्या लक्षात येईल तर भविष्यात आपल्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. त्याचप्रमाणे जे लाभ आपण घेतलेले आहेत बनावट दस्तावेज किंवा कागदपत्राच्या आधारे, त्या लाभाची आपल्याकडनं वसुली केली जाईल आणि आपल्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. त्यामुळे खऱ्या कामगारांनी जर अशा जे कोणी कामगार आहेत त्यांनी स्वतः आपल्या नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र तपासून घ्या, कारण अशा ह्या दलालांच्या टोळ्यांनी भरमसाठ बनावट दस्तावेज तयार करून खऱ्या कामगारांना पण खोटे दस्तावेज दिलेले आहेत. त्यामुळे कृपया या व्हिडिओ मार्फत आपणाला मी सांगू इच्छिते की आपण सादर केलेले दस्तावेज एकदा आपण स्वतः तपासून पाहावे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे हे डोक्यातनं काढून टाका की आपल्याला कुठलेही शुल्क देऊन आपलं काम लवकरात लवकर घेता येईल, कारण मंडळाकडे जे पण नोंदणी अधिकारी आहेत त्यांच्याकडले अर्ज निकाली काढताना क्रमवारीनुसार ते निकाली काढण्यात येतील. बरेचसे बरेचसे दलाल हे लोकप्रतिनिधीकडे जाऊन रात्री अपरात्री आम्हाला फोनवरती अवेळी पण फोन करून म्हणजे दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी या व्हिडिओद्वारे सांगू इच्छिते की यापुढे म्हणजे जे पण काम होईल ते पारदर्शकपणे आणि कामगार बांधकाम कामगाराच्या हितासाठीच होईल. त्यामुळे कामगारांनीही स्वतः जागा जागे होऊन जर आपल्याला कुठली mahiti नसेल तर कार्यालयाशी संपर्क करा आणि कार्यालयात येऊन समजून घ्या सगळी प्रोसिजर वगैरे. आणि जर आपला यदा कदाचित आपला अर्ज जर रिजेक्ट झाला असेल तर आपण न घाबरता कार्यालयाशी संपर्क करा, आपल्या आपल्याला कार्यालय मदत करेल. जर यदा कदाचित आपला एखादा कागद नसेल किंवा एखादी त्रुटी असेल तर त्याबाबत आमचे कार्यालयीन कर्मचारी आपल्यास मदत करतील. त्यामुळे अर्ज जर रिजेक्ट झाला तर कुठल्याही ताणतणाव न घेता कार्यालयाशी संपर्क करा अशी विनंती. आणखी परत एकदा आपल्याला सांगते की आपल्याला कुठलाही नोंदणी, नूतनीकरण किंवा लाभाचे अर्ज असेल किंवा किट असेल, गृह उपयोगी वस्तू संच, याच्यासाठी आपण कोणालाही काहीही रक्कम देऊ नये अशी आपणाला विनंती करते. दलालांच्या टोळ्या खूप मोठ्या होत आहे आणि खरे कामगार प्रवाहाबाहेर पडत आहेत आणि खोटे बनावट दस्तावेज देऊन लोकांच्या नोंदण्या होत आहेत. तर कृपया कामगार बंधूंनो, आपण स्वतः आपल्यामध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे, आपण प्रश्न केले पाहिजे कार्यालयाला येऊन. आणि दुसरी गोष्ट, आपण आपले स्वतःचे जे दस्तावेज दिले ते एकदा कृपया स्वतःहून तपासून घ्याल. धन्यवाद. मैं सरकारी कामगार अधिकारी यास्मीन शेख आप सबको इस वीडियो के माध्यम से आह्वान कर रही हूँ कि बांधकाम मजदूर बोल के जो आप आपने रजिस्ट्रेशन लिया है, लेबर कार्ड लिया है, तो बहुत सारे दलाल जो है लेबर से कुछ ऐसे उनके अज्ञान का फायदा लेकर उनसे कुछ अमाउंट वसूल कर रहे हैं. तो आपको मैं ये बताना चाहती हूँ कि मंडल के द्वारा कोई भी रकम आपसे नहीं ली जाती है, ये निशुल्क काम है. अगर आपको कोई भी इस तरह से पैसे मांग रहा हो तो आप कार्यालय से संपर्क कीजिए. अगर आपको किसी भी तरह की फॉर्म भरने में दिक्कत हो या आपको कोई भी इस बारे में नॉलेज नहीं है, आपको रजिस्ट्रेशन लेना है तो भी आप कार्यालय से संपर्क करिए. ये जो दलाल है इनके थ्रू आप कोई भी रजिस्ट्रेशन जो किए हैं तो एक बार आप आपका नव्वद दिन का जो प्रमाण पत्र है वो चेक करके लीजिए, क्योंकि हमारे सामने बहुत सारे ऐसे लोग हैं जो कि सच्चे लेबर है पर उनके डॉक्यूमेंट्स गलत है. तो ये सब जो मल्टी सर्विसेज वाले हैं, इन लोगों के वजह से लोगों का बांधकाम मजदूर जो है वो न्याय से दूर हो गए हैं और जो बोगस लोग हैं वो प्रवाह में आ गए हैं. तो इस माध्यम से मैं आपको बोल रही हूँ कि हम एक साथ सब मिलके लेबर के लिए काम करेंगे और आपको जो भी चीज़ हो, आपको जो भी इंफॉर्मेशन या मालूमात चाहिए हो तो कार्यालय से संपर्क करिए. Thank you.